नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधीचा आता चौथा हप्ता जाहीर झालेला आहे. त्या संबंधित मोठी अपडेट ही आलेली आहे. आता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना नमो सन्मान निधीचा चौथा व पाचवा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. तर त्या संबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत आणि जे 14 लाख शेतकरी अपात्र केले होते त्या संबंधित देखील संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत पहिला हप्ता नमो सन्मान निधीचा मिळाला आहे व दुसरा व तिसरा हप्ता जो एकत्रितरित्या लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जो वाटप केला होता त्या बहुतांश शेतकऱ्यांना नमो सन्मान निधीचा दुसरा व तिसरा हप्ता हा वितरित करण्यात आला नाही, म्हणजे त्यांच्या खात्यात वर्ग झालेला नाही. पण बहुतांश शेतकरी असे आहे की जे pm kisan सन्मान निधीचा 17वा हप्ता देखील त्यांच्या खात्यात नाही. अशा शेतकऱ्यांना आता कोणतं काम करावं लागेल जेणेकरून त्यांचे अडलेले पैसे हे त्यांच्या खात्यात जमा होईल व नमो सन्मान निधीचा चौथा व पाचवा हप्ता या संबंधित नवीन अपडेट काय, तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमार्फत आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर या ashish khade चॅनलवर आपण पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. उजव्या साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ लगेच आपल्याला नवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवर बघायला मिळेल. तर चला व्हिडिओ शेतकरी मित्रांनो सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधीचे जे शेतकरी लाभार्थी आहे तर तेच लाभार्थी शेतकरी नमो महासन्मान निधीचे लाभार्थी देखील आहे. त्यामुळे त्याच शेतकऱ्यांना जे pm kisan योजनेचा हप्ता ज्यांना मिळत आहे, 17वा हप्ता ज्यांना मिळाला त्याच शेतकऱ्यांना आता नमो सन्मान निधीचा चौथा व पाचवा हप्ता देखील त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार. तर शेतकरी मित्रांनो, या ज्या मध्यंतरी काळामध्ये तर 2 ते 3 दिवसा अगोदर धनंजय मुंडे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की 14 लाख शेतकरी जे अपात्र म्हणजे खोटे दाखवून त्यांना अपात्र करण्यात आलेलं होतं. तर त्या संबंधित काय की ज्या शेतकऱ्यांकडं जमीन नाही किंवा त्यांना खोटे कागदपत्र अपलोड करून त्यांचे 14 लाख शेतकऱ्यांकडे 1700 कोटींची लूट केल्याची बातमी देखील प्रकाशित झालेली आहे. त्यामुळे आता जे शेतकरी पात्र असून देखील ज्यांना ज्या योजनेचे पैसे मिळणार त्या शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे. आता या नमो सन्मान निधीचा हप्ता पहिला हप्ता कधी येत आहे? एप्रिल ते जुलै या महिन्याच्या, एप्रिलपासून ते जुलै महिन्याच्या पर्यंत या महिन्याच्या कालावधीमध्ये पहिला हप्ता वितरित होतो. त्यानंतर दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर या कालावधीमध्ये दुसरा हप्ता म्हणजे 2000 रुपये जमा होतो. त्यानंतर डिसेंबर ते मार्च या महिन्यामध्ये 2000 रुपये असे म्हणजे एकूण वर्षाकाठी तीन हप्ते जमा होतात. 3 हप्त्याचे एकूण 6000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतात. तर त्यासाठी ज्या शेतकऱ्यांना आता दुसरा व तिसरा हप्ता मिळाला नाही किंवा pm kisan सन्मान निधीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आला नाही किंवा जे शेतकरी आता चौथ्या व पाचव्या हप्त्याची वाट बघत आहे, अशा शेतकऱ्यांना कोणाची जर त्रुटी असेल तर त्यामध्ये eKYC करणे हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर आधार लिंक करणे हे सुद्धा गरजेचं आहे. त्यानंतर आधार सीडिंग म्हणजे भूमी अभिलेख नोंदी, ज्या शेतकऱ्यांचा सातबाऱ्यावर नाव आहे किंवा नाही किंवा सातबाऱ्याचं नाव आणि आपल्या आधार कार्डवर बँक पासबुकचं नाव जर वेगवेगळे असेल तर त्याच्यामध्ये त्रुटी जर असेल तर आपण आपल्या तलाठीमार्फत किंवा कृषी अधिकारीमार्फत याची जाचक पडताळणी करून तहसीलमध्ये जाऊन याचा आपण जे त्रुटी आहे ते आपण काढू शकतो. त्यानंतर eKYC करणे गरजेचं आहे. eKYC जर केली नाही तर आपल्याला चौथ्या व पाचव्या हप्त्याची रक्कम खात्यामध्ये येत नाही. नमो सन्मान निधीचा चौथा हप्ता आपल्या खात्यात येऊ शकत नाही. त्यानंतर आधार लिंक, जे आपण बँक खाते देतो त्याला आधार लिंक हे लिंक झालेली असावी. याच्यासाठी आपल्याला सेतूमध्ये जाऊन सुद्धा आपण eKYC आणि आधार लिंक हे दोन कामं आपण करू शकतो. तेव्हाच आपल्याला आपल्या खात्यामध्ये चौथा व पाचवा हप्ता येऊ शकतो. जसं एप्रिल ते जुलै महिन्यामध्ये पहिला हप्ता हा वितरित करण्याचा शासनाचा नियम आहे. त्यानंतर ऑक्टोबर ते नोव्हेंबर ह्या कालावधी, या महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजे दुसरा हप्ता आणि डिसेंबर ते मार्च तिसरा हप्ता. आता आपल्याला लोकसभा निवडणुकीच्या पहिलं दुसरा व तिसरा हप्ता वितरित झाला होता, म्हणजे एप्रिल ते जुलै हा कालावधी संपला आहे. आता ऑगस्ट ते नोव्हेंबर म्हणजे जुलै महिन्याच्या अखेरीस मिळण्याची शक्यता होती, पण आता ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये, त्यानंतर डिसेंबर ते मार्च असं 2-2 हजार रुपये या महिन्याच्या कालावधी मिळत असतात शेतकऱ्यांना PM याच्या नमो सन्मान निधीची. तर आता ऑगस्ट महिना आलेला आहे, तर ऑगस्टच्या आता 15 ते 20 तारीख दरम्यान चौथा हप्ता हा वितरित म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर महाडीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला जातो. आणि आता समोर आहे निवडणूक, विधानसभेची निवडणूक आहे, याच्यापूर्वी होती लोकसभेची निवडणूक. निवडणुकीच्या अगोदरच दुसरा आणि तिसरा हप्ता लगेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा वितरित केला जातो, कारण समोर निवडणूक बघून व मतापोटी शेतकऱ्यांचा कुठंतरी काहीतरी शेतकऱ्यांचा कल बदलून आपला मताचा फायदा होईल या उद्देशाने सरकारने लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिली दुसरा व तिसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केला होता. आता विधानसभेची निवडणूक आहे म्हणून आता आणि 19 तारखेला मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा पहिला हप्ता देखील वितरित होणार आहे. तर त्यामुळे आता 15 ह्या ऑगस्ट ते नोव्हेंबर महिन्यात जसं नमूद केलेलं आहे त्यानुसार ऑगस्ट महिन्यामध्येच आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो सन्मान निधीचा चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता देखील वितरित केला जाऊ शकतो. याची निर्धारितता आता बघूया आता ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये कोणत्या तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात नमो सन्मान निधीचा हप्ता हा वितरित केला जातो. 90 लाख शेतकरी यासाठी पात्र असून आता ज्या शेतकऱ्यांचा हप्ता म्हणजे दुसरा व तिसरा हप्ता किंवा pm kisan सन्मान निधीचा हप्ता जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झालेला नसेल, अशा शेतकऱ्यांनी eKYC, आधार लिंक व लँड सीडिंग म्हणजे भूमी अभिलेख नोंदी, सातबाऱ्याचे डॉक्युमेंट्स चेक करून तलाठी ऑफिस किंवा कृषी ऑफिस तहसीलमध्ये जाऊन त्याची पूर्तता करत, हे तीन काम केल्याशिवाय आपल्याला अकाउंटमध्ये म्हणजे खात्यामध्ये पैसे हे येऊ शकत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधीचा 4था हप्ता जर आपल्या खात्यावर याच असेल तर आपल्याला eKYC व आधार लिंक ह्या दोन तिन्ही गोष्टी क्लिअर असणे गरजेचं आहे. आता ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्या ह्या देऊन आहे, त्यामुळे आता ह्या महिन्यामध्ये 99% चान्सेस आहे की या 15 ते 20 तारखेदरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो सन्मान निधीचा हप्ता येऊ शकतो. कारण आता निवडणुका आहे, निवडणुकांच्या अगोदर आचारसंहिता लागते. आचारसंहिता लागायच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जसं लोकसभेमध्ये लागण्याच्या अगोदर, लोकसभा निवडणूक लागण्याच्या अगोदर खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पैसे वर्ग केले होते 4000, तसेच आता देखील 4000 रुपये खात्यावर शेतकऱ्यांच्या वर्ग होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.